बदाम, काजू आणि डिंक. आपण आज मेथीचे लाडू बनवतो आहे. हे त्याच्यासाठी किसून घेतलेलं आहे खोबरं, ते नंतर खारीक घालून आपण बारीक करणार आहेत अजून मिक्सरमधून. इकडे गूळ, इकडे शिंगाड्याचं पीठ आहे, हे इकडे भाजलेले गहू, आता ते मेथी, इकडे मेथी आहे. हे आज हे सर्व आपण आता मिक्सरमधून बारीक करणार आहेत. आणि काजू बदाम जास्त बारीक नाही करायचे. हे आपण इकडे घेतलं आहे डिंकाची पेस्ट लाडूंसाठी. आता हे सगळं आपण बारीक करून घेतलं. इकडे खारीक खोबऱ्याची पेस्ट, इकडे काजू बदाम आणि इकडे मेथी बारीक करून घेतली. परत इकडे आपले भाजले होते ते गहू बारीक केले. इकडे गूळ आपण पाकासाठी ठेवले. नंतर तेल आपण त्याच्यात कढईमध्ये तेल टाकणार आहेत आणि पाक बनवणार आहेत.
हे शिंगाड्याचं पीठ टाकलं.
नंतर हे शिंगाड्याचं पीठ त्याच्यात ॲड करू. आता इकडे आपण गूळ आणि तेल पाक करण्यासाठी ठेवले. इकडे
हा ये ग.
गूळ बारीक करून घेतो, सॉरी गूळ नाही, डिंक. आणि हे सर्व आपण त्याची पेस्ट बनवलं, त्याचे सगळं भाजून घेतलं आहे. आणि इकडे आपला पाक चालू आहे. आता आपण आपण पाक टाकला आहे त्याच्यामध्ये. हे सर्व एकजीव करून घ्यायचं. खूप गरम असतं ते. आता लाडू वळून घेतोय आपण.
आई केळांचं कुठं आहे ग?
आता आपले लाडू तयार आहे.
केळांचं
आता आपले लाडू तयार आहेत. अशा पद्धतीने तुम्ही घरी लाडू बनवून बघा आणि माझ माझी रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
आणि लाईट.
Thank you.